हॅलो नमस्कार, मी माझ्या कोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर आजचा आपला व्हिडिओ असा आहे की raksha bandhan 2024 आपल्याला कोणत्या वेळेमध्ये साजरं करायचं आहे आणि विशेष म्हणजे 19 ऑगस्टला करायचं आहे की 20 ऑगस्टला करायचं आहे त्याविषयीची माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर कृपया व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर बघा, चातुर्मासातील श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि या पवित्र श्रावणातील प्रत्येक दिवसाला तसेच प्रत्येक सण व्रत उत्सवांना खास विशेष महत्त्व असतं. त्याचबरोबर श्रावणातील पौर्णिमा ही मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. श्रावण महिन्यातील पौर्णिमा ही नारळी पौर्णिमा या नावाने ओळखली जाते आणि याच दिवशी रक्षाबंधनाचा सणही साजरा केला जात असतो. तर नारळी पौर्णिमा ही 2 दिवस असल्यामुळे आपण raksha bandhan हे 19 किंवा 20 ऑगस्टला करायचं आहे की कोणत्या दिवशी करावं. या रक्षाबंधनला भद्राकाळ देखील आलेला आहे, म्हणून भद्राकाळ हा किती वेळ असणार आहे आणि भद्रकाळामध्ये भावाला rakhi बांधावी का, त्याचबरोबर rakhi बांधण्याचा शुभ मुहूर्त कोणता आणि काही अशी वेळ देखील आहे तर त्या वेळेमध्ये आपण चुकूनही raksha bandhan साजरं करायचं नाही, तर याचे आपल्याला काही वाईट परिणाम देखील भोगावे लागतील. याविषयीची माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर श्रावण महिन्यातील पौर्णिमेचा दिवस हा नारळी पौर्णिमा म्हणून साजरा केला जात असतो. तसेच समुद्र हे वरुणाचं स्थान मानलं जातं आणि या दिवशी श्रीफळ अर्पण करून त्याच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याला आणि पूजन करण्याची पद्धत देखील आहे. त्याचबरोबर या दिवशी आपण हा रक्षाबंधनाचा सण देखील साजरा करत असतो. संपूर्ण देशामध्ये हा रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो. तर हे raksha bandhan म्हणजे बहीण भावाच्या प्रेमाचे बंधन आणि या दिवशी बहीण आपल्या भावाच्या हातामध्ये मोठ्या आनंदाने rakhi बांधत असते. हा सण म्हणजे एक प्रेम, पराक्रम, संयम आणि सुरक्षिततेचं प्रतीक देखील मानलं जातं. आपल्या मानवी जीवनामध्ये भावा बहिणीचं नातं हे खूप निस्वार्थी आणि पवित्र नातं असलेलं नातं म्हणून ओळखल्या जातं. तर यावर्षी 19 ऑगस्ट वार सोमवारला रक्षाबंधन साजरं केलं जाणार आहे आणि श्रावण नारळी पौर्णिमा ही 18 ऑगस्टला रात्री 3:04 सुरू होणार आहे आणि 19 ऑगस्टला रात्री 11:55 संपणार देखील आहे. तर रक्षाबंधनात ही विविध शास्त्रीय पद्धत बांधलेली rakhi अतिशय शुभ मानली जात असते. या शुभ कालावधीत आणि मंगलमय वातावरणात श्रद्धापूर्वक आपण आपल्या भावाला बांधलेलं हे रक्षासूत्र एक कवचाप्रमाणे काम करते अशी धार्मिक मान्यता आहे आणि हे भावा बहिणीचं अतूट नातं असेल प्रेमाचं प्रतीक म्हणून बहीण आपल्या भावाच्या संरक्षणासाठी हे रक्षासूत्र किंवा rakhi आपल्या भावाला मोठ्या प्रेमाने आपुलकीने आपल्या भावांचं संरक्षण व्हावं यासाठी बहीण भावाला rakhi बांधत असते. तर हिंदू पंचांगानुसार ज्या दिवशी विष्टीकरण असते त्या दिवशी भद्राकाळ हा असतो आणि याचा संबंध चंद्राच्या किरण आणि राशीतून होणाऱ्या भ्रमणाशी आहे. तर 19 ऑगस्टला हे विष्टीकरण आहे. ही विष्टीकरणाची सांगता 19 ऑगस्ट रोजी दुपारी 1:32 होणार आहे. तसेच भद्राकाळ हा अशुभ मानला जात असतो आणि या भद्रकाळामध्ये कोणतीही शुभ आणि महत्त्वाची कामं कोणीही करत नाही आणि ज्यांना माहीत नाही त्यांनी करूही नये, कारण हा भद्रकाळ शुभ नसतो आपल्या कामांसाठी. जर शास्त्रानुसार धार्मिक विधी करून तसेच पूजा मंत्रोपचार करून जर रक्षाबंधन करायचे असेल तर भद्रकाळात केले जात नाही आणि जर भद्रकाळामध्ये जर rakhi बांधली तर वाईट होते असंही सांगितल्या गेले आहे. तर म्हणूनच आपण चुकूनही या भद्रकाळामध्ये rakhi अजिबात बांधायची नाही. तर रक्षाबंधन हे कोणत्या वेळेमध्ये साजरं करावं याची वेळ मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण तिथीनुसार 19 ऑगस्टला रक्षाबंधनचा सण साजरा करणार आहोत. तर 19 ऑगस्टला रक्षाबंधनचा शुभ मुहूर्त आहे 1:30 सुरू होऊन रात्री 9:08 असणार आहे. तर हा शुभ मुहूर्ताचा कालावधी 7 तास 38 मिनिटे राहणार आहे. तर आता यामध्ये रक्षाबंधनासाठी दुपारचा मुहूर्त हा 1:30 सुरू होणार असून सायंकाळी 4:20 असणार आहे आणि तर हा कालावधी 2 तास 38 मिनिटांचा असणार आहे. तर यानंतरचा परत प्रदोष काळानंतरचा मुहूर्त म्हणजे संध्याकाळी 6:56 सुरू होणार आहे.
आणि रात्री 9 वाजून 8 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर आपण या वेळेमध्येच रक्षाबंधन साजरं करायचं आहे. तर आपण जेव्हा भावाला rakhi बांधणार आहोत तेव्हा एक विशेष काळजी आपण घ्यायची आहे. ज्योतिषशास्त्रानुसार रक्षाबंधन हे शुभ मुहूर्तावर करणे लाभदायक असते. रक्षाबंधन जवळ आलं की आपल्याला बाजारामध्ये रंगबिरंगी अनेक प्रकारच्या विविध राख्या आपण बघत असतो. पण जर अशा काही राख्या ज्या आहेत तर त्या आपण चुकूनही आपल्याला खरेदी करायच्या नाही किंवा बांधायच्या नाही. तर आपण बऱ्याचदा देवांचं चित्र असलेली rakhi विकत घ्यायला आपल्याला आवडत असतं आणि आपण घेतो ती. आपला असा देखील विश्वास असतो की यामुळे आपल्याला देवांचा कृपा आशीर्वाद प्राप्त होईल किंवा मिळेल. पण वास्तविक पाहता भावाच्या हातामध्ये rakhi ही दीर्घकाळ असते आणि त्याच्या हातामधील rakhi अचानकपणे कुठेही तुटून पडून जाते, म्हणजे रस्त्यावर किंवा कुठे. आता आपल्याला एखाद्या वेळेस न कळत ती आपल्या हातामधून गळून जाते, तर आपलं लक्ष राहत नाही आणि अशा वेळी देवांचा अपमान केल्यागत होतं. म्हणून चुकूनही देवांचं चित्र असलेलं, प्रतिमा असलेलं rakhi आपल्याला घ्यायची नाही किंवा कोणाच्या हातामध्ये, भावाच्याच नाही तर इतर कोणाच्याही हातामध्ये बांधायची नाही. आणि एक महत्त्वाचं म्हणजे राखीमध्ये जर काळ्या रंगाचा धागा असेल किंवा काळ्या रंगाची rakhi असेल तर ती देखील भावाला किंवा इतर कोणाला आपल्याला बांधायची नाही, कारण काळ्या रंगामध्ये नकारात्मकता ही जास्त असते. त्यामुळे या शुभ कार्यामध्ये या रंगाच्या राख्या निषिद्ध मानल्या जातात आणि म्हणूनच काळ्या रंगाची rakhi चुकूनही आपल्याला बांधायची नाही. आणि जेव्हा कधी आपल्या हातामधील rakhi तुटेल तर ती परत आपल्या हातामध्ये बांधायची नसते, कारण हे अशुभ मानलं जातं. आता एखाद्या वेळेस आता आपल्या हातामधली rakhi ही चांगली असते, पण आता ते धागे असे चोपडे असतात, सळसळ असतात, तर ती अचानकपणे सुटून हातामधून खाली पडते. तर आपण काय करतो की ती परत बांधतो, म्हणजे हातामधली सुटलेली परत बांधतो, तर ती आपल्याला तशी बांधायची नाही. एकदा rakhi बांधली आणि ती सुटून पडली तर डबल आपण जर बांधली तर ती अशुभ मानली जाते. त्यामुळे आपल्याला ती rakhi कधीही बांधायची नाही. भलाही तुम्ही दुसरी नवीन बांधू शकता, पण ती बांधू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईकही करत जा आणि तुमच्या मित्रपरिवारालाही व्हिडिओ शेअर करत जा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.